पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आदेश, युट्यूब होणार भारतामध्ये बंद. आता भारतामध्ये लॉन्च होणार भारताचे युट्यूब ॲप्स. काय आहे पूर्ण प्रकरण बघूया पूर्ण व्हिडिओ. चला सुरू करूया. यूट्यूब भारतामध्ये का बंद होत आहे आणि आता भारतामध्ये नवीन यूट्यूब लॉन्च होणार आहे. आता हे यूट्यूब लॉन्च कधी होणार आहे आणि हे भारतामध्ये यूट्यूब बंद कधी होणार आहे ही जानकारी आपण पूर्ण पाहणार आहोत. कारण व्हिडिओ स्कि स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका भाषणामध्ये सांगितलं आहे की विदेशी ॲप्स न वापरता आपण आपल्या देशाला मजबूत करू आणि आपल्या देशाचे ॲप्स बनवू. तुम्ही सर्वांच्या आशीर्वादानं, सर्वांच्या सपोर्टनं आपण जे ॲप नवीन यूट्यूब लॉन्च करणार आहोत त्याला जास्तीत जास्त त्या यूट्यूबला यूट्यूबला डाउनलोड करा आणि त्या यूट्यूबचा उपयोग करा आणि विदेशी ॲप्स वापरू नका, असं नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे. आता भारतामध्ये नवीन यूट्यूब कोणत्या तारखेला लॉन्च होणार आहे आणि हे विदेशी यूट्यूब आता कधी बंद होणार आहे, हा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, पुढचा पार्ट पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मी Rahul Jalgaonkar, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.